नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी वातावरण चांगलं असून काजू बागा चांगल्या मोहरल्यात. आता शेतकरी बंधूंसमोरील आव्हान असेल ते या काजू मोहराचं संरक्षण करायचं आणि चांगलं भरघोस असं उत्पन्न घ्यायचं. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने शिफारसी केलेल्या आहेत, त्या शिफारसी कोणकोणत्या आहेत त्या बघणार आहोत. आणि याप्रमाणे जर आपण आपलं फवारणीचं वेळापत्रक तयार केलं आणि फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपण काजूवरील ढेकण्या तसेच काजूमधील पानांवरील करप्या रोगाचं नियंत्रण करू शकतो. आणि या व्यतिरिक्त काजूमध्ये खोडकिडा लागत असतो, त्या खोडकिड्यावरती विद्यापीठाने काय शिफारस दिलेली आहे, फांदीमर हा एक रोग काजूमध्ये आढळून येतो, त्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आणि त्याप्रमाणे आपलं फवारणीचं नियोजनबद्ध वेळापत्रक करून फवारण्या घेऊन आपल्या उत्पादनात नक्कीच आपण वाढ करून घेऊयात. मग चला तर बघूयात, काजूवरील ढेकण्या जर आपल्याला नियंत्रणात ठेवायचं असेल तर काय उपाययोजना या ठिकाणी सांगितलेली आहे. मित्र हो, काजूवरील ढेकण्या हिलाच टी मॉस्किटो बग या नावाने सुद्धा ओळखलं जातं. ही कीड झाडांना नवीन पालवी आल्यापासून ते फळधारणेपर्यंत उपद्रव करत असते. कीड ही मोहरातील व नवीन पालवीतील रस शोषून घेते, त्यामुळे मोहर सुकून जातो व फळे गळतात. या किडीचा आणि फुलकिडीचा एकत्रित बंदोबस्त करण्यासाठी झाडाला नवीन पालवी फुटण्याच्या वेळी, मोहर फुटण्याच्या वेळी आणि फळधारणेच्या वेळी अशा एकूण 3 फवारण्या कीटकनाशकांच्या करणे आवश्यक असते. यात पहिल्या फवारणीसाठी आपण प्रवाही लॅम्बडा सायलोथ्रिन 5% 6 मिली 10 लिटर पाण्यामध्ये, तर दुसऱ्या फवारणीसाठी प्रवाही प्रोफेनोफॉस 50% 10 मिली 10 लिटर पाण्यामध्ये, तर तिसऱ्या फवारणीसाठी परत प्रवाही लॅम्बडा सायलोथ्रिन 5% 6 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करण्याची शिफारस विद्यापीठाने केलेली आहे. आता पानांवरील करपा, पानांवर करड्या पिंगट रंगाचे अनियमित आकाराचे ठिपके दिसतात. रोगाची तीव्रता वाढल्यास संपूर्ण पाने करपतात आणि गळून पडतात. रोगाच्या नियंत्रणासाठी बागांची आपण योग्य काळजी घ्यायची आहे आणि तसेच 1% बोर्डो मिश्रण अथवा 0.2% मॅन्कोजेब या बुरशीनाशकाची फवारणी आपण आवश्यकतेनुसार करू शकतो. फांदीमर या रोगाचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला काजू पिकामध्ये आढळून येतो. या रोगाचा प्रादुर्भाव झालेल्या झाडांच्या फांद्या टोकाकडून खाली वाळत जातात.
रोगाचा बंदोबस्त करायचा असेल तर आपल्याला प्रादुर्भाव झालेल्या फांद्या कापून टाकायच्या आहेत आणि या कापलेल्या भागावर बोर्डो पेस्ट लावायची आहे. मित्र हो, या व्यतिरिक्त खोडकिडा, त्यालाच रोटा असं सुद्धा म्हटलं जातं. ही कीड झाडाची साल पोखरून आतील गाभा खाते आणि किडीचा प्रादुर्भाव मुख्यत्वे झाडाचे खोड तसेच उघडीमुळे यावर आढळतो. प्रादुर्भावग्रस्त झाड यामुळे मरून जातं. त्यासाठी 15 mm पटाशीच्या साहाय्याने आपण प्रादुर्भित साल जी आहे ती काढून झाडातील रोट्याला बाहेर काढून मारून टाकायचं आहे आणि तो भाग 20% प्रवाही क्लोरोपायरिफॉस 50 मिली 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून चांगलं भिजवून घ्यायचं आहे आणि क्लोरोपायरिफॉस 10 मिली प्लस 50 मिली रॉकेल त्या छिद्रामध्ये ओतायचं आहे. झाडाला कोणत्याही प्रकारे इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि जर जखम झालीच तर त्याला बोर्डो पेस्ट लावून ते पूर्ण असं झाकून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मित्र आपण या काजूमधील ढेकण्या किंवा टी मॉस्किटो बग, खोडकिडा, फांदीमर आणि पानांवरील करपा अशा किडी व रोगांचं जर नियंत्रण केलं तर नक्कीच आपणसुद्धा या काजूच्या बागेपासून किंवा काजूच्या झाडांपासून चांगलं भरघोस असं उत्पादन घेऊ शकतो. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या काजू बागांचं आणि काजूच्या मोहराचं संरक्षण करून काजूपासून जास्तीत जास्त उत्पादन घेतील. धन्यवाद.